क्रांतीची मशाल पेटवली, स्वराज्यासाठी सिंहगर्जना केली. क्रांतीची मशाल पेटवली, स्वराज्यासाठी सिंहगर्जना केली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा लोकमान्यांनी जनतेला दिली, लोकमान्यांनी जनतेला दिली. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव अक्षरा राजेश अनभवणे आहे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपल्यासमोर स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी सिंहगर्जना करून इंग्रजांना हादरवून सोडणारे हे थोर देशभक्त म्हणजेच लोकमान्य टिळक यांच्याविषयी दोन शब्द बोलणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वतीबाई असे होते. लोकमान्य टिळक हे लहानपणापासूनच अतिशय हुशार आणि अन्यायाविरुद्ध पेटून उठणारे होते. एके दिवशी वर्गामध्ये शेंगांची टरफले पडली होती. गुरुजी वर्गात आले आणि ती टरफले टिळकांना उचलायला लावली. टिळकांनी नकार दिला आणि ते ठामपणे म्हणाले, मी शेंगा खाल्या नाहीत, मी टरफले उचलणार नाही. याच्यातूनच त्यांचा कणखरपणा आणि बंडखोर वृत्ती दिसून येते. प्राथमिक शिक्षण पूर्ण झाल्यानंतर लोकमान्य टिळक यांनी पुण्याच्या डेक्कन कॉलेजमधून पदवी प्राप्त केली, तसेच वकिलीची पदवी मिळवली. समाजात स्वराज्याबद्दल जागृती व प्रेम निर्माण करण्यासाठी त्यांनी केसरी व मराठा ही दोन वृत्तपत्रे सुरू केली. तसेच लोकांना एकत्र आणून त्यांच्या मनात राष्ट्रीय तत्वाची भावना निर्माण करण्यासाठी त्यांनी सार्वजनिक गणेश उत्सव आणि शिवजयंती उत्सव हे दोन उत्सव सुरू केले. शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काबद्दल जागरूक केले. इंग्रजांविरुद्ध आवाज उठवल्यामुळे लोकमान्य टिळक यांना सहा वर्षांचा तुरुंगवास भोगावा लागला. तिथे त्यांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. लोकमान्य टिळक यांना भारतीय असंतोषाचे जनक मानले जाते. त्यांना आधुनिक भारताचा निर्माता अशी ही उपाधी दिली आहे. दुर्दैवाने एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी या तेजस्वी सूर्याने जगाचा निरोप घेतला. असे थोर व्यक्तिमत्व आपल्या देशाला लाभले आहे, याचा आपल्या सर्वांनाच अभिमान आहे. अशा या थोर क्रांतिकारकास माझे कोटी कोटी प्रणाम. एवढे मी माझे दोन शब्द बोलून माझे भाषण संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.